नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मी लिहिलेली एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे रूप नवमातेचे. ही कविता पावसाळ्यात निसर्गामध्ये जे विविध आविष्कार घडतात त्यांच्यावर आधारित आहे. कविता सुरुवात करूया. झरझर धारा सरसर धारा ढगास काळा रंग सारा, गार वारा मोर नाचरा पसरी डौलदार पिसारा. जल ओथंबे पर्णांवरुनी जणू जसे मोती बरसती, धारा बरसती वने हसती हसता न्हाती खुश अती. जल फेसाळे वरती उसळे वाऱ्याशी खेळे खेळ, हवेत उधळले ते दव बिंदू पकडतो पक्षी आभोळ. शिखर सावळे झाले निळे गवत कोवळे घेत अंगी, धुके धवळे नि ऊन पिवळी धरेस भूषविती स्वरंगी. तपन तृष्णा मिटुनी धरती नवीन जीव जन्मा घाली, तोषवित सारे जीव पुन्हा रूप नवमातेचे ल्याली. तर मित्रांनो, कशी वाटली कविता कमेंट करून नक्की सांगा आणि कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.